तुम्ही सांगितलं का मोठ्यांनी गाणे वाजवले पाहिजे रात्रीचे, काही त्याच्यापासून संरक्षण होण्यासाठी तुमच्या काही प्रोटोकॉल असतील ना? तुम्ही काय सांगितलं? काय जनजागृतीचे किती कार्यक्रम घेतले? साठ सत्तर बिबटे फिरू राहिले, तुम्ही किती कार्यक्रम घेतले एवढं सांगा मला. छत्तीस तुमच्याकडे आहे. हा? दुपारी दुपारी मुर्शदपूरला तुम्हाला ट्रॅक्टर गोळा करायला टाइम आहे तुम्हाला. हा? तुम्हाला रोडे साहेब दुपारी मुर्शदपूरला मुरमाचा ट्रॅक्टर पकडला, तोडी पाणी करून तो सोडून दिला. हा? मला विचारू राहिले तुम्ही, आम्ही काय इथं काय येडे बसलोय का? हा? ट्रॅक्टर धरला, तोडी पाणी केली, सोडून दिला, त्याला वेळ आहे तुम्हाला. जनजागृती करायला येता येत नाही तुम्हाला. धरला का नाही ट्रॅक्टर आणि सोडला का नाही तोडी पाणी करून? का मी देऊ तुम्हाला तुमचे पुरावे?
कोपरगाव तालुक्यातील टाकळी शिवारामध्ये आज संध्याकाळच्या सुमारास बिबट्याने एका चार वर्षीय चिमुकलीवर हल्ला केला आणि बिबट्याच्या या हल्ल्यामध्ये त्या चार वर्षीय चिमुकलीचा दुर्दैवी अंत झालेला आहे. त्यामुळे संतप्त ग्रामस्थांनी आज नगर मनमाड महामार्गावरती रास्ता रोको केला होता आणि जवळपास दोन तास रास्ता रोको या ठिकाणी आंदोलन सुरू होतं. या ठिकाणी भाजपचे विवेक कोल्हे पोहोचले आणि या ठिकाणी त्यांनी अधिकाऱ्यांना जाब विचारला. आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. भैया, काय सांगाल, या ठिकाणी गेल्या दोन तासांपासून आंदोलन सुरू होतं आणि एका चार वर्षीय चिमुकलीचा जीव गेलाय.
अगदी तीन वर्षाचीच ती लहान मुलगी होती आणि सगळ्यांच्या डोळ्यासमोर तिचा जीव गेल्यामुळं सगळ्यांमध्ये एक हळहळ आणि संतापाची लाट त्या ठिकाणी उफळली होती. आणि संतापाची लाट उफळण्याचं दुसरं कारण म्हणजे वारंवार आपल्या तालुक्यामध्ये सात आठ पेक्षा जास्त दहा पंधराच्या वर घटना घडलेल्या आहे जिथं माणसांवर हल्ले झालेले आहे. एवढंच नव्हे तर दोन ते तीन आपल्या इथं जीवितहानी देखील झालेली आहे. आता ही तिसरी घटना आहे. वारंवार पत्रव्यवहार करून सांगून आर एफ ओनला सांगितलं, ह्याच ठिकाणी तीन घटना झाल्या दोन आठवड्यामध्ये. आणि मग असं असताना देखील या ठिकाणी रेंज फॉरेस्ट ऑफिसर मोबाईलच्या लाईटमध्ये शोधायला त्यांना येत आहे आणि ही दुर्दैवी गोष्ट आहे. आणि म्हणून स्वाभाविकदृष्ट्या आमच्या जवळच्या तिथल्या चार कालवडी गेल्या, त्यांच्या स्वतः स्वरक्षणासाठी सुद्धा त्यांच्याकडे काही नाही आहे. आणि असं असताना त्यांनी या ठिकाणी आले आणि निघून गेले. कुठलंही ठोस आश्वासन न दिल्यामुळे अधिकचा संताप त्या ठिकाणी सगळ्यांचा झालेला आहे. त्यांना आम्ही विचारलं, कुठल्याही प्रश्नाचं उत्तर त्यांना देता आलेलं नाही आणि त्याच्यामुळं या ठिकाणी ही संताप सगळ्यांनी व्यक्त केला. पोलीस प्रशासन त्या ठिकाणी आलं, परंतु आमचा वाद हा पोलीस प्रशासनाशी नव्हता. हे रेंज फॉरेस्ट ऑफिसर ते अक्षरशः आले तर त्यांना नीट बोलता येत नव्हतं, त्यांनी नीट नीट माहितीसुद्धा दिलेली नाही आहे. परंतु त्यामुळे हा संताप होणं स्वाभाविक आहे. आज <clears throat> प्रत्येकाला असं वाटतं की दुसऱ्याच्या कुटुंबातली गेली, उद्या आपल्याही कुटुंबावर ही वेळ येऊ शकते. म्हणून त्या सावधगिरीच्या भावनेतून सगळे परिसरातील शेतकरी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गोळा झाले.
आपण पाहतोय की द दर महिन्यात एक दोन घटना अशा प्रकारच्या घडत आहे आणि काही ठिकाणी आपण पाहिलं तर कोल्हे वस्तीवरती मागच्या काही दिवसांपूर्वी एका लहान बालकावर देखील हल्ला केला होता, त्याला आजोबांनी वाचवलं अशा बातम्या आल्या. त्यानंतर शिंगणापूरची घटना असेल तिथे देखील लहान मुलाला आईने वाचवलं. या वारंवार बातम्या येत आहे येस, परंतु प्रशासन जागा होत नाहीये. काय सांगाल?
नाही, निश्चितपणाने मी खरं तर प्रशासन, रेंज फॉरेस्ट ऑफिसर आणि लोकप्रतिनिधींना पण मी त्याला जबाबदार धरेल, कारण की हा ज्वलंत प्रश्न आहे आणि आमच्या तालुक्यातला प्रश्न आहे. चार बातम्या दहा वेळेस निवेदन आपण स्वतः दिलेले आहे, पण एकदाही शेतकऱ्यांच्या समोर घेऊन त्या ठिकाणी मीटिंग झाली नाही. हे तीन उदाहरणं झाले. तीन दिवसापूर्वी आमच्याकडची एक महिला त्या ठिकाणी वाचली, मुलामुळे वाचली आणि त्यांना त्या ठिकाणी भेटायला आले नाही. शिंगणापूरची घटना झाली, तिथेही लोकप्रतिनिधी भेटायला आले नाही. असं कुठंच त्या ठिकाणी म्हणजे मनुष्य हानी झालेली असताना सुद्धा दखल सुद्धा साधी घेतली नाही. आणि माझा सरळ विषय, आम्ही आता रेंज फॉरेस्ट ऑफिसरला विचारलं, त्यांनी सांगितलं साठ सत्तर बिबट्या आहे, एवढी मोठी संख्या आहे. पिंजरे किती आहे? छत्तीस पिंजरे सांगितले. उद्या शहानिशा आम्ही त्याची करणार आहे. शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की तुमच्या स्वखर्चाने घेऊन जा म्हणता, आमच्याकडे कोंबडी ठेवायचं सुद्धा त्या ठिकाणी अधिकार नाही किंवा मानधन नाही, तर बोकड लांबची विषय, बोकडही तुम्हीच ठेवा. आणि ते म्हणता किती पकडले, तर त्यांनी सांगितलं पंधरा पकडले. कुठं सोडले त्याचं उत्तर त्यांच्याकडे नाहीये, कुठून पकडले ह्याची माहिती त्यांच्याकडे नाही.
कुठून पकडले त्याचं उत्तर द्यावं, त्याचं उत्तर द्यायचं.
सपशेल खोटं सांगून दिशा बोलते त्या ठिकाणी करताय. आम्ही त्यांना आता आवाहन केलेलं आहे की तुमच्या खाली असलेले फॉरेस्ट गार्ड काय करताय, तुमच्या खाली असलेले राऊंड ऑफिसर काय करताय, यांची काय करताय, आणि आम्ही चार वेळेस दहा वेळेस निवेदन दिलं, त्याच्यावर तुम्ही काय केलं या प्रश्नाचं उत्तर सांगितलं त्यांना आलं नाही. कुठल्याही या सगळ्या सरपंच या ठिकाणी आहे, कोणत्याही ग्रामपंचायत त्यांनी जनजागृतीची मोहीम घेतली नाही, त्या शेतकऱ्यांना काय सावधगिरी बाळगली पाहिजे हे केलं नाही, कशा पद्धतीने अशा घटनांना सामोरं जायला पाहिजे ते उलटे म्हणतात तुम्ही उसात घुसा, मोटरी घेऊन, बॅटरी घेऊन, आणि ते बाहेर राहिले. म्हणजे अक्षरशः शेतकऱ्यांची थट्टा या ठिकाणी करता आणि एका निष्पाप मुलीचा त्या ठिकाणी बळी यांच्या हलगर्जीपणा केला, यांच्या सदोष मनुष्यवादाचा गुन्हा दाखल यांच्यावर झाला पाहिजे अशा मताचा मी आहे.
आपण बघितलं तर कोपरगावमध्ये वन विभागाचं मुख्य कार्यालय आहे, तीन तालुक्यांचा हा कार्यालय आहे, श्रीरामपूर, राहता आणि कोपरगाव, परंतु या ठिकाणी पूर्ण वेळ रेंजर फॉरेस्ट ऑफिसर नाही.
नाहीये नाही.
प्रभारी रेंजर फॉरेस्ट ऑफिसर आहेत, त्यांनाही कुठलीही माहिती नाही, स्टाफवरही काही त्या ठिकाणी झालेलं नाही आणि हे दुर्दैव आहे. आणि साठ जर झाले तर ह्या याचं प्रजनन होतं. काही महिन्यांपूर्वी मी मागणी केली होती की यांची नसबंदी करावी, त्याच्यानंतर यांना ट्रँक्युलाइज करावं, यांना इथून धरण्यासाठी साधे रेंजर ऑफिसर आमच्यासारख्या संस्थेकडे आले नाही की पिंजरे बांधायचे असतील तर आम्ही मदत करू, त्याकरता पण धरल्यावर सोडायचं प्रावधान कुठे आहे? ताडोबासारख्या ठिकाणी परवानगी त्यांनी आणून द्यावी. सगळे आता ऊस तोडणीचा कामगार सगळे आलेले आहे, ऊसाची तोडणी मोठ्या प्रमाणात होणार आहे, त्यांचे सुद्धा मोठा धोका ह्या याच्यामुळे निर्माण झालेला आहे. याची दखल घ्यावी म्हणून एक महिना परवापूर्वीच त्यांना आम्ही आवाहन केलेलं होतं, पण कुठलीही कारवाई त्याच्यावर त्यांनी अद्याप केलेली नाही. आता दोन दिवसाची अवधी दिलेली आहे. इथं तो नरभक्षक बिबट्या त्यांनी इथून धरावा, नाही तर त्याला मारण्याची परवानगी द्यावी आणि तो धरल्यानंतर इतरही तालुक्यातले सगळेच जे काही बिबट्या असतील ते त्यांनी इथं लवकरात लवकर येत्या दहा पंधरा दिवसात त्याचा बंदोबस्त करायला पाहिजे आणि कुठंतरी ते ज्या ठिकाणी सोडवायचं, ताडोबा असेल किंवा अभयारण्य असतील तिकडे त्यांनी सोडवायचं प्रावधान त्यांनी करावं अशी आम्ही त्यांना विनंती केलेली आहे.
आपण जर बघितलं तर तुम्ही मुख्यमंत्र्यांच्या निकटवर्ती आहे, सत्ताधारी पक्षामध्ये आहोत, परंतु rest office foreign forest ranger officer या ठिकाणी पूर्ण वेळ मिळावा यासाठी आपण काय वरिष्ठ स्तरावर प्रयत्न करणार आणि बिबट्यांचा बंदोबस्त व्हावा यासाठी काय प्रयत्न करणार?
असं आहे, वारंवार या ठिकाणी मंत्री महोदयांनाही आम्ही त्या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. आम्ही जरी सत्ताधारी पक्षात असलो तर सत्तेत मात्र नाहीये आणि त्याच्यामुळं त्या ठिकाणी आमच्या कुठंतरी त्याची दखल देखील राज्य शासनाने काल परवा मी वाचलं की घेतली आणि विशेष वन कायद्या अंतर्गत यांना मारता येत नाही, त्याच्यामुळे केंद्र सरकारकडे याची मागणी त्यांनी केलेली आहे. अकरा कोटीची निधीची तरतूद कालच माझ्या मते अजितदादांनी त्या ठिकाणी केलेली आहे, पण त्याच्यासाठी पाचशे पिंजरे फक्त देणार आहे आणि त्यामध्ये अधिकची तरतूद खरं तर करणं अपेक्षित आहे. अनेक महाराष्ट्रातल्या आपण बातम्या वाचतो, अनेक बातम्या येत सुद्धा नाही आणि हे फक्त मनुष्यांचे सांगितल्या, त्या व्यतिरिक्त अनेक पशुधन त्या ठिकाणी लोकांचे गेलेले आहे. इथंच पलीकडे गेले तर चार गेलेले, सात ते आठ महिने होऊन गेलेले आहे, त्याचा पंचनामा झालेला आहे, एक रुपया सुद्धा तिथं मिळालेला नाही. आणि त्याच्यामुळे याचं सगळं नियोजन त्या ठिकाणी योग्य पद्धतीने व्हावी आणि योग्य पद्धतीने त्याचं कुठंतरी समस्येचं निराकरण व्हावं हीच आमची मागणी या निमित्ताने.
निश्चितच आपण या ठिकाणी बघितलं तर सदर नरभक्षक बिबट्याने अनेक हल्ले या ठिकाणी केलेले आहे, त्यामुळे या चिमुकलीचा जीव गेलेला आहे. तर अनेक जे आहे तर शेतकऱ्यांचं पशुधनाचं देखील यामध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. त्यामुळे आता तरी या वन विभागाला जाग येणार का, वन खात्याला जे आहे तर पूर्ण वेळ जे वन फॉरेस्ट ऑफिसर आहे ते मिळणार का आणि या नरभक्षक बिबट्याचा बंदोबस्त होणार का, हेच पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. आणि अशाच प्रकारची प्रतिक्रिया या ठिकाणी विवेक कोल्हे यांनी दिलेली आहे. कॅमेरा पर्सन अनिल सह मोबिन खान, कोपरगाव, अहिल्यानगर.